हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे अंडा करी. त्यासाठी मी या ठिकाणी घेतले आहे दोन कांदे मीडियम साईजचे, असे मोठे क कट करून घेतले आहे आणि तीन टोमॅटो घेतले आहे, ते पण असे मोठे कट करून घेतले आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी खडे मसाले वापरणार आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी ह्या ठिकाणी एक हिरवी मिरची, त्यानंतर दालचिनीचे छोटे तुकडे, एक मोठी इलायची घेणार आहे, एक हिरवी इलायची, त्यानंतर हे स्टार फूलचं एक तुकडा, त्यानंतर ह्या ठिकाणी मी मिरी घेणार आहे. मिरी मी घेणार आहे दहा ते बारा दहा ते बारा ह्या ठिकाणी मिरी घेतली आहे. तीन ह्या ठिकाणी लवंग घेतले आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी तीन अंडे घेतले आहे बॉईल करून. तर मी पुढे सर्व मसाले तुम्हाला दाखवतेच. चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. पण रेसिपीला सुरुवात करायच्या आधी हे टोमॅटो देखील आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत आणि पाणी न वापरता आपण वाटून घेऊया. ह्याच्यात आपण लसूण आणि अद्रक देखील वापरणार आहोत. तर लसणाच्या मी घेतल्या आहे दहा दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्यानंतर अद्रक घेतलं आहे एक इंच, तुम्ही बघू शकता. तर आपण अद्रक पण स्वच्छ धुवून आणि थोडंसं आपण सोलून घेऊया. एक इंच आपण अद्रक इथे वापरणार आहोत. तर आपण अद्रक थोडं किसून घेऊया. तर अद्रक लसूण देखील मी ह्या ठिकाणी टाकून घेतलं आहे. आता मी मिक्सरला टाकून घेते. या ठिकाणी पेस्ट आपली तयार आहे. आपण आता अंडा करी बनवायला सुरू करूया. अंडे मी ह्या ठिकाणी उकडल्यानंतर थंड पाण्यामध्ये ठेवले होते, आता त्यात थंड झाले आहे. चांगले थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित सोलले जातात.
तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपण ह्यांना थोडा वेळासाठी मॅरिनेट करणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी अंडे सोलून घेतले आहे. तर आपण अंड्याला अशी चीर पाडून घेऊया, कारण आपण अंडे फ्राय करणार आहे. तर ह्या ठिकाणी मी तीन ते चार अशा चिरा पाडून घेणार आहे. त्यानंतर मीठ, ह्या ठिकाणी काश्मीरी रेड चिली पावडर थोडीशी, त्यानंतर हळद आणि आपण मिक्स करून घेऊया आणि मॅरिनेटसाठी आपण त्यांना ठेवून देऊया एक पाच ते सात मिनटं. त्याच्यानंतर आपण अंडे फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी तवा घेतला आहे आणि त्याच्यात मी अंडे फ्राय करून घेणार आहे. तर पाच मिनटं मी अंडे मॅरिनेट करून घेतले होते. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा इतकं तेल घालून अंडे फ्राय करून घेऊया. तर ह्या ठिकाणी तवा गरम झाला आहे आणि गॅसची फ्लेम मी हाय होती तर ती लो करते आहे. अंडे आपण फ्राय करून घेऊया.
तर ह्या ठिकाणी अंडे पण फ्राय झाले आहे. मी असेच तव्यावरती त्यांना राहू देते आहे. आणि आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी कढई गरम करण्यास ठेवली आहे. ह्या ठिकाणी कढई गरम झाली आहे. तीन चमचे इतकं मी तेल ॲड करून घेते आहे. तुम्ही या ठिकाणी राईचं तेल देखील वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वापरा. त्यानंतर लगेचच मी ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतकी Kashmiri red chilli powder add करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला खूप छान असा कलर येईल, टेक्स्चर येईल. तेल जास्त कडक नाही करायचं, नाहीतर मग मिरची पावडर ही जळेल. तर ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतकी मिरची पावडर आणि ही लगेचच पेस्ट ॲड करून घेते.
कांदा टोमॅटो तुम्ही वेगवेगळं मिक्सरला लावलं तरीही चालेल. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करत राहूया. खूप छान असा सुगंध पसरला आहे, कारण जो मसाला होता तो छान झाला आहे. अगदी जसं आपण मटण चिकन बनवतो तसा स्मेल येत आहे. तर सर्व ह्यातलं पाणी आटून जाईपर्यंत आपण मसाला चांगला फ्राय करून घेणार आहोत, तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी मसाला छान भाजला गेला आहे. आपण ह्याच्यात मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा मी या ठिकाणी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर ह्या ठिकाणी एक चमचा भर धना पावडर, थोडीशी हळद, त्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा चमचा जिरा पावडर. मसाले छान परतून घेऊया. आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊया.
ग्रेव्ही तुम्हाला ह्या ठिकाणी किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्या ठिकाणी पाणी ॲड करू शकता. तर ही अजून घट्ट आहे, मी ह्या ठिकाणी अजून अर्धा ग्लास इतकं पाणी वापरते. त्यानंतर मी ह्या ठिकाणी माझ्याकडे कसुरी मेथी पावडर आहे, ती ॲड करून घेते. तुमच्याकडे नसेल, नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता ग्रेव्हीला आपण चांगली उकळी काढून घेऊया आणि मग त्याच्यात आपण हे अंडे सोडून देऊया. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अंडा करी तयार आहे, खूप छान अशी झाली आहे. टेस्टला देखील अगदी मस्त अशी झाली आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून सर्व करूया. ह्या ठिकाणी अंडा करी तयार झाली आहे, तर तुम्ही बघू शकता आणि चवीला देखील खूप छान झाली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगो अगोदर तुमच्यापर्यंत पोचेल. Thank you for watching.